Good morning. आज मस्त सुंदर सकाळ झाली होती.
कुणाला भेटले होते महात्मा गांधी?
काय अण्णाला महात्मा गांधी महात्मा गांधीजी दिसलेले.
दिसलेले? होय. आणि कोण कोण दिसलं होतं श्रद्धा?
अजून
आत्ता कोणतरी म्हणलीस की अजून कोण कोण हो अण्णा? कोण कोण भेटलं होतं?
कोण सगळे बघितले तुम्ही.
आणि
म्हणजे मोरारजी देसाई बघितलंय.
तिकडे
या ठिकाणी अण्णा सांगत होते लहानपणी ते कोणाकोणाला भेटले होते.
इंदिरा गांधी बघितली आहे.
शिवान
इंदिरा गांधी. हां, आणि
शिवान हे बघ,
हा, पंडित नेहरू.
पंडित नेहरू. बघ, तू भाषण केलं होतं की नाही, Pandit Jawaharlal Nehru was the first prime minister of India.
हां हां.
मग त्यांना भेटले होते अण्णा.
आम्हाला पण बघायचे पण
तुम्हाला आता कुठनं बघायचे?
आम्ही शाळेत होतो त्यावेळेला.
त्यावेळेस अण्णा शाळेत होते.
त्या गांधीजी नाही ते वारले.
अण्णांचं वय वर्ष किती आहे? अण्णा नाईन्टी एटचे आहेत.
Ninety seven ninety seven
Ninety eight ninety eight ninety एटचे आहेत.
ninety eight होणार आहे.
नाईन्टी सेवनचा बड्डे झाला त्यांचा, नाईन्टी एट सुरू झालं.
हा, आणि माझं टेन
मग आता अण्णा हा.
आणि माझा एक.
हम्म. आणि श्रद्धा कितीची?
तुला माहितीये ते कसे मरलेले?
फाय.
तुला माहितीये गांधीजी कसे वारलेले?
श्रद्धा फाय, तू
जुलै जुलै महिन्यात प आजोबा होते.
सेवन, मैत्र नाय टेन.
इथं मुलं अण्णांना आणि आजोबांना अजून काही काही गोष्टी विचारत होती. बघा आता काय काय विचारतायत ते.
हां, मग मैत्र नाही.
आजोबा, तुम्हाला महात्मा गांधी दिसले?
दिसले असतील. बघा तुम्ही बघा.
आजोबांना पण दिसले?
हा,
अठ्ठेचाळीस साली माझ्या होतच की तुम्ही.
दिसले का?
अठ्ठेचाळीस म्हणजे त्यावेळेला जन्मच नुसता झाला होता.
हो, दिसले.
हा
नुसता जन्म झाला होता.
जन्म नुसता झाला होता. आम- अण्णा आमचे सांगतायत कसे की आम- सत्तेचाळीस माझी जन्मतारीख आहे, पण अण्णा म्हटले अठ्ठेचाळीस आहे, सत्तेचाळीस नाही.
हा, मग असं म्हणा की. हां हां.
म्हणजे त्यावेळेला जन्मतारखा म्हणजे अशाच होत्या.
आगे होत्या. त्या आमचं काय होतं, आम्ही बरं.
ते ब- कोण लिहून ठेवायचं, पत्रका काढाय. होय, सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस.
हां हां.
मग माझा एक आठ सत्तेचाळीस अशी जन्मतारीख आहे.
म्हणजे सातवी, हां, सातवीहून आलो त्यावेळेला तुमचा मुकादम म्हणजे होता का नाही, मग ह्याला को को कुसूरचा.
हम्म. हम्म.
हां, त्या मुकादमाला ती संस्था हे केली त्यावेळेला त्यानं खाऊ वाटला होता मुकादमाला शाळेत.
हम्म. पडशील बरं का ते.
त्या त्यावेळेला आम्ही किती गांधी जयंती हे केली.
हा.
स्वातंत्र्य मिळालं होतं त्यावेळेला अठ्ठेचाळीस साली.
हा, सत्तेचाळीस सत्तेचाळीस
सत्तेचाळीस साली.
तुम्हाला आर्मी
सत्तेचाळीस.
मग पुढं मग इंदिरा गांधी, नेहरू
इकडे उभं राहिल्यावर या बॉक्स मध्ये मी जिथे पण उभा
हम्म.
यांची सभा होती, त्याचा प्रश्न येत नाही.
राहते या बॉक्स मध्ये इकडे मला काहीच नाही
हम्म.
ए
वाटत.
तुम्हाला तो काळ तसा आठवण्यासारखा.
तुला गरम वाटते
हो, ते हे होतं.
हां, आम्हाला आहे माहिती.
हो हो.
बरं, आम्ही ब बघितले ते म्हणजे ह्यातनं बघितलेत ना.
तू कुठे निघालीस मैत्रा?
हम्म.
घरी.
नेहरू बघितला आहे, महात्मा गांधी बघितला आहे, इंदिरा गांधी बघितल्या.
हां. होय. हां.
त्यांची सभा पूर्वीसारख्या होत्या.
इंदिरा.
पण तुम्ही तुमची कराडला सभा, सातारला सभा,
हम्म.
जास्तीत जास्त पुण्या मुंबईला सभा व्हायच्या.
बरोबर.
चल शिवांश,
चालतंय का?
चला मी पण निघालो.
यशवंतराव चव्हाण दिल्लीला गेले का नाही त्यावेळेला आम्ही होतो.
हम्म. हम्म.
पण आम्ही आपलं नुसतं नोकरी लागलो होतो, शाळेत होतो, अशा परिस्थिती सगळं आहे.
होय. <laughs> हां.
पण आम्हाला कळत होतं चांगलं.
तर असं आण्णा काही काही सांगत होते त्यांच्या लहानपणीच्या गोष्टी. आता आम्ही निघालो पुण्याला. तर मुलांनी आजीच्या पाया पडले. ही माझी चुलती आहे, चुलतीच्या वगैरे पाया पडले, आजी आजोबांच्या पाया पडले आणि सगळे निघाले पुण्याला. मध्येच इथे एक लग्न लागलं होतं, हळद लावून ते देवाला आले होते. लग्न कोणाचं होतं काही माहीत नाही, पण खूप दिवसांनी आवाज ऐकला, खूप छान वाटलं. आता आम्ही निघालेलो आहे पुण्याला. तर लहान मुलांचं काही काही पाठीमागं चाललेलं आहे चिप्स वगैरे खायचं. सातारच्या जरा पुढे गेलो असेल तर त्या ठिकाणी आम्हाला एक ॲक्सिडेंट दिसला. तर या ठिकाणी एक कंटेनर होता, त्याच्या साईडने कार जात होती आणि कारला कंटेनरने अशा पद्धतीने शेतात असं ढकलून दिलं होतं.
बापरे.
त्यामुळं कोणीही कंटेनरच्या साईडने जात असेल तर एकदम सावधानतेने जावा. आता घरात आम्ही पोहोचलेलो होतो. शिवांशचं आणि श्रद्धाचं असं ब्लॉक्सने खेळणं चालू झालेलं होतं. थोडंफार चहा पाणी झालं. शिवांश आणि श्रद्धा थोडेफार घरामध्ये खेळले आणि त्यानंतर थोड्याशा गप्पा झाल्या आणि आम्ही त्यांना बाहेर सोडायला आलो.
खेळा.
त्यांना पण तिथून पुढे प्रवास करायचा होता. तर त्यानंतर वहिनी वगैरे गाडीमध्ये बसल्या, तरी पण मुलांचं खेळणंच चालू होतं, पकडापकडी वगैरे चाललेली होती. तर अशा पद्धतीने आमचा आजचा दिवस होता. या पद्धतीने आम्ही पुण्यामध्ये पोहोचलो. सगळं एकदम छान झालं. थोडक्यात सांगायचं म्हटलं तर आमचं आमच्या फांदीवर एकदम मस्त चाललंय.
ए गाडी बघ.